दात किंवा दाढेला लागलेली कीड, दात दुखणे, दाढ दुखणे, त्यासोबतच तोंडाचा घाण वास येणे, दात पिवळे होणे, हिरड्यावरील सूज, दातामधून रक्त येणे अशा प्रकारचे जे ओरल प्रॉब्लेम्स असतात यावरती एक पॉवरफुल gharguti upay मी घेऊन आलेली आहे. यामुळे तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळेल आणि सर्व तुमचे जे ओरल प्रॉब्लेम्स आहेत ते दूर होतील, तेही काही सेकंदामध्ये. जसं दाढ दुखत असेल तर काही सेकंदामध्येच तुम्हाला आराम मिळेल आणि त्यासोबतच सर्व घरातील वस्तू आहेत, त्यामुळे काही विकत घ्यायची गरज नाही आणि कोणते याचे साईड इफेक्ट नाही. त्यामुळे आजच हा उपाय करा. व्हिडिओ युजफुल आहे, शेवटपर्यंत बघा. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर बघा, यासाठी आपल्याला इथे लागणार आहे आवळा. आवळा बघा, वाळलेला आवळा मी इथे घेतलेला आहे आणि आवळ्याचं पावडर देखील मार्केटमध्ये मिळतं आणि आवळा जो आहे तो आपल्या घरी वाळलेला असतोच. त्यासोबतच अगदी स्वस्तात मस्त हा आवळा मिळतो. अगदी तुमच्याकडे ओला आवळा असेल, फ्रेश आवळा, त्याला वाळवून देखील ठेवून तुम्ही हे तयार करू शकता. आणि एका आवळ्याची चार पाच फोडी जरी घेतल्या तरी चालतील आणि जास्त बनवायचं असेल तरी बनवू शकता, पण आवळा नक्की वापरा. दातासाठी आवळा खूप चांगला असतो आणि आपल्या शरीरासाठी देखील. पण आपल्याला काही हे खायचं नाही, त्यामुळे तुम्ही याला या थोडंसं जरी बनवलं तरी चालेल. अगदी एका आवळ्याचे पाच सहा तुकडे करून मी असे वाळवून घेतलेले आहेत आणि त्याला खलबत्त्यामध्ये टाकून आपल्याला असं कुटून थोडं बारीक करायचं आहे. छान खणखणीत वाळल्यानंतर चांगलं याचं बारीक पावडर होतं. खूप बारीक नाही झालं तरी चालतं, पण याला असं थोडं ओबडधोबड का होईना थोडं बारीक करून घ्या. आणि आता बघू शकता अशा प्रकारे थोडंसं अजूनही मोठं मोठं आहे. तर यामध्ये आपण टाकणार आहोत दालचिनी. दालचिनी आपल्या मसाल्यामध्ये नक्की असते, तर दालचिनी आपल्याला अगदी थोडीशी इथे लागणार आहे. आणि यानंतर बघा दालचिनी बारीक तुकडे करून यामध्ये टाकायचे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता बघा, दालचिनीचे काही तुकडे आपण यामध्ये टाकलेले आहेत. फ्रेश दालचिनी वापरायची आणि त्याला देखील असं आपण बारीक थोडंसं कुटून घेणार आहोत. आता हे सर्व असं बारीक पावडर मिक्सरमध्ये देखील तुम्ही करू शकता, पण खलबत्त्यात कसं थोडं आवळा कडक असतो, थोडा बारीक करून अगोदर टाका, म्हणजे मिक्सरमध्ये तो लवकर होईल. पण खलबत्त्यामध्येच हे थोडं सोपं वाटतं मला, म्हणून मी नेहमी यामध्येच बनवते. आणि असं नाही की तुम्हाला फक्त ओरल प्रॉब्लेम्स आहे, दातांसंबंधित तक्रारी आहेत म्हणून तुम्ही हे करू शकता, अजिबात नाही. तुम्ही याला बनवून ठेवा. जसं तुम्ही दंतमंजन वापरता, टूथपेस्ट वापरता, त्याऐवजी जर हा पावडर आपण जी बनवणार आहोत ती जर वापरली तर तुम्हाला कधीच भविष्यात कोणता त्रास होणार नाही आणि नॅचरल आहे, उलट याचा फायदाच होतो. दात मजबूत होतात, दात हलत नाहीत, त्यासोबतच पांढरे शुभ्र दात राहतात. तर आता बघा, यामध्ये मी टाकलेली आहे थोडीशी तुरटी आणि थोडंसं मीठ. तुरटी ऑप्शनल आहे, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, पण आरामात आपल्या घरी देखील असते आणि मार्केटमध्ये देखील स्वस्तात मस्त मिळते. अगदी थोडीशी टाकायची आहे तुरटी आणि मीठ तर आपल्याला अगदी थोडंसं टाकायचंच आहे. त्यानंतर या सर्व गोष्टी टाकून आपण व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि खलबत्त्यामध्ये बारीक करायचं आहे. आता एक एक करत बारीक वस्तू करत आपण जे सुरुवातीला आवळा टाकला होता तो देखील चांगलाच बारीक होतो यामध्ये.
आणि थोडाफार मोठा जरी राहिला तरी काही हरकत नाही, आपण तो परत वापरणारच आहोत. तर आता आपण या ज्या सर्व वस्तू आहेत यामध्ये अजून एक ॲड करणार आहोत, ते म्हणजे लवंग. लवंग देखील आपल्या दातासाठी खूप चांगली असते. जसं तुम्ही ऐकलं असेल, डॉक्टर देखील म्हणतात दाढ दुखत असेल तर दाताखाली लवंग धरा, आराम पडतो. तसंच आपल्या इतर दातांसंबंधित तक्रारी घालवण्यासाठी लवंग खूप फायदेशीर आहे. तर तीन लवंग मी इथे घेतलेले आहेत आणि ते देखील टाकून आपण यामध्ये याला बारीक केलेलं आहे. आता हे जे सर्व पावडर आहे ना, तर ते आपल्याला एका वाटीमध्ये काढायचं आहे आणि घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकजण याचा वापर करू शकतो. आणि जसं आपल्या घरातील जे वडीलधारी माणसं असतात, ब्रश करत नाहीत, म्हणजे जे ब्रश असतात ते वापरत नाहीत, दंतमंजन हाताने ब्रश करतात ते, तर त्यांच्यासाठी तुम्ही मार्केटमधून एखादं दंतमंजन आणत असाल तर ते सोडून तुम्ही हे जर बनवलं घरी तर हे देखील तुम्ही दंतमंजनसारखं त्यांना देऊ शकता. आणि यामध्ये तुम्हाला जर थोडासा कोळसा टाकायचा असेल तर तो तुम्ही टाकू शकता. कोळसा टाकून देखील यामध्ये बारीक करा थोडासा, म्हणजे हे आपलं दंतमंजन बनून तयार होतं. आता बघा, हे आपल्याला पूर्ण असं चाळून घ्यायचं आहे, कारण की जे मोठे मोठे यामध्ये कण राहिलेले आहेत ना, तर ते बाजूला निघाले पाहिजेत. वाटलंच तर तुम्ही याला थोडं अजून खलबत्त्यामध्ये मिक्सरमध्ये बारीक करून पूर्ण असं चाळून घेऊ शकता. पण हे थोडं मोठं मोठं राहिलेला जो भाग आहे ना, तो काही मी फेकून देणार नाही, त्याचा देखील खूप छान वापर होतो. तर त्यामुळे मी याला बाजूला काढलेला आहे, ते देखील आपण वापरणार आहोत. आता हे बघा, दोन प्रकारे इथे तयार झालेलं आहे, एक पावडर आणि एक थोडंसं मोठं मोठं. तर आता हे पावडर कसं वापरायचं बघूयात. तर बघा, पहिलं याला वापरण्याची पद्धत अशी की जसं मी म्हणलं दंतमंजनसारखं वापरू शकता. पोटावरती थोडं घ्यायचं आणि सरळ दात घासायला सुरुवात करायची. थोडंसं हे मोठं मोठं आहे त्यामुळे दात देखील छान स्वच्छ निघतात. आणि कसं टूथपेस्ट बोटावरती घेऊन घासायला गेलं तर गुळगुळीतपणामुळे ते निघत नाही. तर तुम्ही दातावरती घेऊन याला सरळ असं दात घासण्यासाठी वापरलं तरी चालेल. किंवा जसं लहान मुलं आता काही हाताने ब्रश करत नाहीत किंवा ते फक्त हेच वापरा म्हणलं तर वापरणार नाही, तर त्यांच्यासाठी कसं यामध्ये थोडं टूथपेस्ट टाकून जरी वापरलं तरी चालेल. आणि कधी कुठे कसं वापरायचं ते मी तुम्हाला दाखवणारच आहे स्वतः वापरून. तर बघा, अशा प्रकारे थोडं पावडर घ्यायचं, त्यामध्ये टूथपेस्ट मिक्स करायची आणि ब्रशवरती घेऊन वापरायचं. आणि त्यानंतर आता हे तर झालं दोन पद्धतीने आपण वापरू शकतो. पण आता हे जे शिल्लक राहिलेलं मोठं मोठं पावडर आहे हे एका छोट्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. आणि जेव्हा पण तुम्हाला एक प्रकारचा जसं दात दुखत असेल, दाढ दुखत असेल किंवा हिरड्या सुजल्या असतील, रक्त येत असेल, तर त्यासाठी कसं वापरायचं ते बघूयात. तर बघा, एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं. पाणी घेऊन साधारण एक अर्धा ग्लास पाणी मी घेतलेलं आहे. यामध्ये टाकायचं आपण काढलेलं पावडर आणि हे पावडर अशा प्रकारे अगदी थोडंसं टाकायचं, अर्धा चमचा, आणि या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. हे गरम करायचं पाणी. आणि हे पाणी तुम्ही अगदी तुम्हाला त्रास असेल आणि दाढ दुखत असेल तर ऑफिसमध्ये जात असाल, बाहेर जात असाल तर एखाद्या थर्मासच्या बॉटलमध्ये जरी भरून घेतलं तरी चालेल. आणि हे पाणी छान आता उकळलं की याला गाळून घ्यायचं.
आता बघूयात एक एक करत या वस्तू स्वतः मी तुम्हाला वापरून दाखवते कशा वापरायच्या. आणि जसं तुम्ही इथं बघितलं अगदी घरातीलच आपण वापरलेले आहेत सर्व वस्तू, काही याचे साईड इफेक्ट नाही, नॅचरल आहे. एकदा करून बघा, कमालीचा याचा रिझल्ट मिळतो. आणि बऱ्याच जणांचा जो दातांसंबंधित दाढ किडते किंवा दात पिवळेचा त्रास होणे याचा त्रास असतो तो देखील निघून जातो. आता बघा ब्रश जो आहे तो दोन टाईम याने ब्रश करायचा आहे, सकाळ आणि संध्याकाळ. हाताने करायचा असेल बोटाने तो ते देखील सकाळ आणि संध्याकाळ करायचं, म्हणजे सकाळी उठल्यानंतर रात्री झोपण्या अगोदर दोन टाईम ब्रश करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुमच्या अर्ध्यापेक्षा जास्त समस्या दूर होतात. आणि व्यवस्थित ब्रश करायचा चोळून. आणि त्याचसोबत जसं बरेच जण दोन टाईम ब्रश करत नाही, सकाळीच फक्त करतात, तर रात्री ब्रश न केल्यामुळे काय होतं, रात्रभर अन्नाचे कण आपल्या तोंडामध्ये दातामध्ये इकडे तिकडे तसेच राहतात आणि त्यामुळे ते सडतात आणि दाताला किडा लागतो किंवा दात खराब होतात, लवकर हिरड्यावर सूज येते, हिरड्या लूज होतात, त्यामुळे दात देखील पडतात. तर असे प्रॉब्लेम सुरू होतात. त्यामुळे दोन टाईम ब्रश करण्याची सवय लावा. आणि या टूथपेस्टने तुम्ही करू शकता किंवा आठवड्यातून एक दोन वेळा तरी हे पावडर वापरा, म्हणजे तुम्हाला कधीच याचा त्रास होणार नाही. तसं तर दररोज वापरलं तरी चालेल. आणि त्यानंतर बघा जसं म्हणलं मी, मग घरील घरी जे वडीलधारी माणसं असतात ते बोटावरती घेऊन देखील दातावरती चोळलं तरी चालेल. आणि हिरड्या सुजत असतील, रक्त येत असेल तर हिरड्यावरती देखील हे पावडर थोडंसं हळूहळू चोळा बोटाच्या मदतीने, म्हणजे तुमचा तो त्रास कमी होईल. आता हे जे तयार केलेलं लिक्विड आहे ते बघा, जसं दाढ दुखत असेल, तोंडातून घाण वास येत असेल तर त्यासाठी हे पाण्याच्या गुळण्या करायच्या. हे कोमट पाणी वापरायचं आणि याच्या गुळण्या अशा की तोंडामध्ये घ्यायचं, थोडा वेळ ठेवायचं, इकडे तिकडे फिरवायचं आणि त्यानंतर बाहेर काढायचं. असं चार पाच वेळा या कोमट पाण्याने गुळण्या करायच्या. यामध्ये सर्व वस्तू टाकलेल्या आहेत, त्यामुळे वेगळं असं काही यामध्ये टाकायची गरज पडत नाही आणि तुम्हाला याचा रिझल्ट अगदी इन्स्टंट जाणवतो, अगदी दुखायचं थांब चांगलाच आराम मिळतो. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.